माय बाई, माय इंधन कोण नेलं व? आ, लय मोठं इंधन होतं ना. आ, कालच बंडी भरून आणली ना हिच्यावर या अरुणच्या बाबानं. आ, एवढं मोठं इंधन, बापा बापा. आ, अर्धी गंजीच खाली केली मा इंधनाची. हा, होय नाही हिच्यान गंगा होय, गंगा. गंगानं गिंगानं नेली असन मायावालं इंधन. हो हो, तेच होय ते. त्या दिवशीपासून कुपऱ्या वानाची कुपरी, हा, नुसती कुपरेपणा करते. बदमाश तोंडी, घुबड तोंडी. थांब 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 थांब, ह्या गंगीची आज काढतोच मी. गंगी लय माजल्यावानी करते गंगी. हा, माय इंधन एवढं मोठं खाली करून ठेवलं, दिसून नाही येत का? हा, नेलेलं इंधन दिसून नाही येत? हा, एवढं मोठं इंधन खाली करून ठेवलं मायावलं. इले नेट लागते जाचा वावर आहे ना. हा, इंधन कराले, काड्या काढाले, हा, ऊन लागते इल्यावाले. आता काय बोलू इले. ऐ गंगे, गंगे, आय इकडे ये तू, इकडे ये ते, इकडे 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 पाहिले तू इकडे. तिथं झाडू नको, इकडे चाल लवकर इकडे.
बाप्पा, काहून एवढी फन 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 करून राहिली वा? आ, सकाळी उठली तेव्हापासून, आ, काहून अशी करून राहिली वा मला इकडे इकडे करून राहिली? काय झालं होतं तुले? आ, जाय, नाही येत. जेव्हा माय मन झालं तेव्हा येईन. त्या मताने येईन का हो मी? आ, चचम्या वानाची बैताड तोंडी.
काऊन हो? हा अंजनी, काऊन काय झालं? एवढ्या जोरात जोरात आवाज काऊन देऊन राहिली हो गंगीले? गंगीने काय केलं बा? हा, काय केलं बा? आणि एवढी काऊन रागात आहे बा तू? हा, काय झालं? एवढ्या जोरात जोरात ओरडून राहिली, काय झालं?
अहो पाय ना, पाय ना, आपलं इंधन पा. या इकडे या. आणि हे पा, पा पा, हे इंधन पा पा. तुम्ही काल बंडी भरून इंधन आणलं होतं का नाही? हा, आणि अर्ध त्या बंडीत राहिलं आणि अर्ध टाकलं होतं. एवढंच इंधन होतं का तुम्ही काढून ठेवलं ते? एवढंच होतं का? पा बरं, पा बरं, का माझ्या डोळ्यानं दिसून नाही राहिलं तर पा बरं. एवढी बी भोकणी नाही झाली मी. हा, वय झालं म्हणून काय मला काही काही दिसून नाही राहिलं असं आहे का? हा, मला चष्मा लागलाय, सारंच दिसते, सारंच माहीत आहे माय इंधन किती होतं, काय होतं. हा, सारंच माहीत आहे. आणि एवढंच होतं का आपलं इंधन तुम्ही काल आणून टाकलेलं? पा बरं.
नाही हो, नाही हो अंजनीबाई, इंधन तर खरंच मला कमी दिसून राहिलं. याच्यापेक्षा जास्त इंधन होतं. कमसे कम एक दोन मोई इंधन गेलं हे. आणि हे रात्री रातून गेलं. काऊन का काल तर 8-9 वाजेपर्यंत मी बाहेर होतो, तर कोणी होतं नाही. हा, आणि आज सकाळी सकाळी गेलो असेल ते. सकाळी सकाळी, आज सकाळी सकाळी पहाटे पहाटे आपण उठलो नाही लवकर. ते मला असं वाटते 5-6 वाजता. आपण किती वाजता उठलो आज? 8 वाजता उठलो का नाही? हा, काल ते इंधन आणलं तर माझे दुखले हात पाय. ते तर माणूस सांगितलं होतं तोडाले तर, आणि त्यांना आणून दिलं आणि बंडीत आहे आपलं अर्ध इंधन. हा, पण मग मी आपण लवकर झोपून गेलो तर ते आज उठलोच नाही लवकर. तर ते सकाळी सकाळी कोणतरी आपलं इंधन नेलो, कोणतरी नेलो. हा.
अहो, कोण तरी नाही, आपल्या शेजारी कोण आहे? गंगीच आहे ना. आणि गंगीच चोट्टी आहे एक नंबरची. तिनंच नेलं. तिले नेट लागते वावराले जाले. तिले का नाही सावलीत राहिले पाहिजे तिले. आ, तिले उन्हानं ऊन पाहिजे नाही तिले. मग अशी पदर घेऊन राहते, अशी पदर घेऊन राहते. इले लोकांच्या घरच्या चोऱ्या करायला पाहिजे ना. इंधन नेते मायवालं. हा, इंधन खाली करून ठेवलं. एवढे पैसे देऊन मी इंधन आणलं. हा, तोडताड केलं, तोडाले माणूस सांगितला आणि ह्या बाईनं पाय इंधन कसं खाली करून ठेवलं अर्ध.
म्हणलं म्हण तिले, म्हण.
ए गंगी, लवकर तू बाहेर ये, लवकर ये. अय गंगे, येता का नाही येत तू सांग, का त्या घरात येऊ मी आता?
काय झालं? काहून एवढी ओरडून राहिली हो तू? आ, काय झालं? अन गंगे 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 गंगे, जशी काय माझी सासू आहे असं सारखी करू राहिली.
तू ना माय इंधन काऊन नेलं बा? हा, काऊन नेलं हो तू ना? काऊन अशी कुपरेपणा करू राहिली हो तू? काल मोटर लावली, मार पाणी भरून घेतलं ना, आम्हाला एकही गुंड पाणी नाही भेटलं त्या मोटरनं. ती मोटर फोडून टाकीन मी, हा लक्षात ठेव तू. मायवाले इंधन लवकर आणून दे माय इंधन, माय इंधन लवकर आणून दे. तू ना माय इंधन काऊन नेलं? काऊन नेलं तू ना माय इंधन?
अमाय, पागल गिगल झाली का हो तू? आ, गावावरून आली तर मॅटासारखी करून राहिली. आ, पागल गिगल झाली का? झटके पडून राहिले काय तुले? मी नाही इंधन नेलं म्हणते. तुला पाहिलं काय मला इंधन नेतानी? हा, तुला पाहिलं काय मला इंधन नेतानी? आणि मी काय नेऊ तुझ्या घरी तुझे इंधन? हे मी माझ्या घरी लय मोठं इंधन आहे, लय मोठं इंधन आहे माझ्या घरी.
अ, लोकांचं चोरू चोरू केलं ना जमा, लोकांचं चोरू चोरू केलं. तुला कधी इंधन आणलं? कधी आणलं त्या घरी? तर मला बंडी कधी दिसलीच नाही. हा, आणि इंधनही नाही दिसलं कधी आणतानी. आणि तू तर जातच नाही इंधन आणाले. हा, थोडंसं आम्ही तरी थोडं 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 घेऊन येतो, तू तर कधी दिसतही नाही. आणि त्या घरी कुठं चाललं इंधन? त्या घरी कुठं चाललं?
तुला सांगू सांगू येऊ का इंधनाले? आ, आणलं मी नाही इंधन. तुला सांगू सांगू येतो मी माझ्या घरी इंधन आणतो. I I Anjani बाई, मी इंधनाला चालली. आई अंजनीबाई, मी इंधनाला चालली, अशी करू का मी?
काय बदमाश बाई आहे हे. आ, आम्ही इंधनाला गेलो तर केवढं मोठं इंधन आणतो आणि काल बंडीनं आणलं आणि मला म्हणते तुले सांगू सांगू. कधी गेली हो तू? हा, कधी निवाड पाहिला तू ना? तुला आयतं आयतं पाहिजे लोकायचं, आयतं आयतं लोकायचं पाहिजे तुला इंधन चोर आले, चोट्टी कुणाची. माय इंधन चोरून नेलं. आई, याच्यानंतर तुला हात लावला ना बाई इंधनाले, नेट लागते निसतं इंधन आणाले. हा, इले आयतं पाहिजे चोरी कराले. चोरी करू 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 जमा केलं सारं इंधन. घुबड तोंडी ना घुबडी.
अय झिपरे, घुबरी गिबरी नको म्हणू मला घुबडी. घुबड तोंडे म्हणून राहिली अजून तर तेला सुद्धा तोंड आहे का व? हा, मांजर तोंडी, बंडन तोंडी, शाहिन्या वानाची. आ, मी म्हटलं काय बोलायचं आहे, काय बोलायचं आहे. वही सोयीची झाली जरी असं सारखं सुद्धा बोलणं नाही तिचं. तुला पाहिलं काय मला इंधन नेतानी? हा, मले म्हणते इंधन नेलं काय.
सोबत बोलू का मी सरकी सुधी? तू हाय तरी का सरकी सुधी बोलण्या लायकीची? आ, आणि मले मांजर तोंडी म्हणून राहिली, मांजर तोंडी. तू साय मांजर तोंडी, माजऱ्या डोयाची बदमास. हा, माय इंधन नेऊन ठेवलं, नेट नाही लागत आम्हाला इंधन आणाले, पैसे द्यावं लागते ना एवढे मोठे. हा, तुले काय झालं आणाले? आणि त्या नवरा तर आला आता, मग सांगत ना नवऱ्याले इंधन आणाले. हा, नुसतं पहिलच्यासारखी चोरीच करता. याचं इंधन नेशीन, त्याचं इंधन नेशीन, त्याचं इंधन नेशीन. आतापर्यंत कोणी काही म्हणे नाही. जाऊ द्या बा, जाऊ द्या बा, जाऊ द्या बा. काय इंधन, काय इंधन. माई एवढं मोठं इंधन खाली करून टाकली, एक दोन मोई इंधन खालीच करून टाकलं हिनं.
तुला पाहिलं काय मले? तुला पाहिलं काय मला एवढं सांग. इंधन जाय नेलं इंधन, तुला काय करता करून घे.
गंगाबाई, शांत बोल ना. हिनं नेलं काय म्हणजे आमच्यावर अरेरावी टाकून राहिली का? दादागिरी टाकून राहिली का हो तू?
तू कायले बोलतो का बायाच्या मानात? तू कायले बोलतो? जा ना तू तिकडे जाऊन बस ना.
अय मॅट ठुतराचे, माया नवऱ्याला म्हणून राहिली तू कायले बोलतं का, तू कायले बोलतं का? आणि तू पचार पचार करून राहिली तर हा त्याच माणसानं आणलं इंधन बंडी भरून आणि म्हणत नाही तुले काही, आणि तुले बाई म्हणून राहिला, गंगा म्हणून राहिला. हा तुला काय शिवा दिले का माया नवऱ्यानं? हा शिवा दिले का हो?
काय शिवा द्यायचं राहिलं? देऊन पाय बरोबर ना ते नवऱ्याले शिवा, सांगतो मग कसं राहते तर.
त्यासोबत चांगलं बोलून राहिलो ना आम्ही? हा, चांगलं बोलून राहिलो ना बाई बाई करून? हा, डोक्यावर काय बसून राहिली हो तू जास्त?
मला म्हणून राहिलं डोक्यावर बसून राहिलं का? हा काही माणुसकी गिनुसकी आहे का नाही तुले? हा बाईले म्हणून राहिले एक डोक्यावर बसून. मी कधी डोक्यावर बसली ते आले? हा डोक्यावर हाय घे का जागा सांगून राहिला तर शायन्या वानाचा.
बाई कशी बदमाश बाई आहे. हा माणसाला काही बी बोलते. हा
काय करतो तू गंगा? हा, काय करून राहिली तू? हा, डोक्यावर पडली गेली का? पागल गिगल झाली का? माझ्या अंगावर तर आली.
हो आली त्या अंगावर. मग कसं काय म्हणलं त्या बायकोन मला इंधन नेलं बा म्हणून? हा आलं बाय, दूर होय मायाला, दूर होय, दूर होय तिकडे, दूर होय, दूर होय.
अलग व्हा हो तुम्ही, अलग व्हा. ह्या बैताड तोंडीचं काही सांगता नाही येत. हा तुम्ही साध्या पाट्यानं बोलता आणि हे काही सांगत. हा अलग व्हा तुम्ही, अलग व्हा. इले मीच पाहतो, अलग व्हा. काय म्हणतो झांबडले, काय म्हणतो? हा माया नवऱ्याले म्हणून राहिली. हा अलग व्हा, अलग व्हा. त्या काय अंगावर येऊन राहिला होता का तो? हा तू त्याच्या जवळ जाऊन उभी झाली. हा तो तर अलगच होता माया नवरा, आणि तू कायले गेली तिथं? हा तू कायले गेली आणि माया नवऱ्यालेच म्हणून राहिली अलग व्हा, अलग व्हा. तूच त्याच्या जवळ गेली ना. तू सॉरी रावी करतो का आमच्यावर? आमचंच इंधन नेलं ना.
चाल बरं, चाल माझ्या घरी. तू म्हणतो ना मला चोरी केली म्हणून, इंधन चोरलं म्हणून. चाल माझ्या घरी चाल आणि पाय माझ्या घरी इंधन. त्या काड्या तर ओळखूच येते ना, ह्या निंबाच्या काड्या होय का तर? हा चाल माझ्या घरी, चाल बरं, चाल.
चाल ना, चाल ना खोटाडे, चाल. त्यासारखी खोटाडी बाई नाही, इकडली तिकडं आणि तिकडली इकडं लावतं. हा सांगू राहिली तर. आणि चाल चाल, पाहू दे मला मायावाला इंधन. माया इंधन बरोबर ओळखू येते, माया काड्या बरोबर ओळखू येते. सरळ सरळ आहे, लंब्या लंब्या काड्या, मोठ्या मोठ्या ठोकळ ठोकळ डे आहे मायावाल्या. चाल चाल लवकर.
तू मायावर आड घेऊन राहिली आहे ना चोरीचा. माझ्या घरात चालून येऊन पाय, ये बरं माझ्या घरात, तू घुसून दाखव माझ्या घरात, मग सांगतो. ते केसच तर झिपोटे होडून होडतो मी.
तू खरी आहे ना, खरी आहे ना तू? आणि मग मग काहून आता आता तूच म्हणे ना चाल माझ्या घरी, मग चाल ना त्या घरी, चल चल लवकर चल. अशा खोटाड्या बाया काय रे नेन व इंधन दाखवाले? हा त्या घरी मायावाला इंधन आहे ना म्हणून तर तू नेऊन नाही राहिली.
नाही नेत, नाही नेत, नेलं तू इंधन काय करतं? तू ना मला पाहिलं का पहिले एवढं सांग, इंधन नेतानी पाहिलं का?
असं पाहणार त्यासारखी भूतावानी उठत नाही ना आम्ही 5 वाजता याचं त्याचं चोरी कराले. हा नेट लागते निसता कामाले जायचं ना हे करायचं. हा आणि आता नवरा आला तर तिले काय रे ते हे करते, आणि नवऱ्याला सांगावं नाही काही ना.
नवऱ्याचं नाव नको काढू म्हणतात. हा, सांगलं नाही म्हणशील मी माझ्या नवऱ्याचं नाव करायले.
हा, बोल आता काय म्हणतो, काय म्हणतो? हे लय वेळचं नाटकच पाहून राहिलो मी. हा, जास्त माजल्यासारखी करून राहिली का? बोलत नाही, बोलत नाही, बाई बाई होय बा म्हणून. हा, बाईची जात होय म्हणून बोलत नाही म्हणून राहिलो. तू तर लय माजल्यावानी करून राहिली, मा बायकोलीच म्हणून राहिला. हा? म्हणून राहील माझ्या बायकोली बोलाले. हा, आमच्याच घरचं इंधन चोरी केलं ना आम्हालाच म्हणून राहिलं.
मांगावर येतं का रे तू? हा, मांगावर येतं का? हा, येऊन दाखव बरं. माझ्या नवऱ्याला सावध देतो आता, एकटी नाही हाव मी.
कुत्रे, तू एकटी नाही आहे म्हणून काय मग आमच्याजवळ झगडे करता का? हा, घरचा माणूस आला म्हणून काय झालं? अरे भांडणं करायला लावतं का आमच्यासोबत? याच्यासाठी बोलावलं का त्या नवऱ्याले?
म्हटलं ना दूर होय म्हणून, दूर होय म्हण. होय, त्या नवऱ्याला सांग दूर होय म्हणून.
एक पास अशी राय पडली ना त्या गालावर चांगली ठेवून. हा, लक्षात ठेव. हिचं काही पाहूनच राहिलं मग हिचं काही बोलून राहिली, काही जे मनात आलं ते बोलून राहिली.
त्या बायकोला काही पट्टी लावली आहे का? चिकट पट्टी तोंडावर? तुझी बायको नाही बोलून राहिली का काही? हा, तुझी बायको नाही बोलून राहिली का काही?
हे बोलून राहिली तर काय बोलून राहिली? हा, काय बोलून राहिली? तुला इंधन नेलं काय? आणि तू नेत नाही का? तुला मागं किती वेळा पकडलं? मीनच पकडलं ना इंधन नेतानी. हा, आणि तरी वरतं तोंड करून सांगून राहिली मीनं नेलं नाही, तुला पाहिलं काय ना मीनं पाहिलं काय? हा, दुसरे कोण नेणार तुझ्याशिवाय? इथं आजूबाजूले लोक कोणते नेणार? तूच आहे आमच्या घराजवळ शेजारी, मोठी चांगली आहे तर. हा, तूच नेतो इंधन, बाकीच्या नाही नेत आहे कोणी, बाकी कोणीच नेत नाही. तिच्यांना बाई काय नाही नेत? तिनंच दोन बंड्या इंधन आणलं, ते काय नाही नेत तिथं इंधन. आणि ते कशी बाई नाही आहे चोट्टी, तूच आहे चोट्टी. किती वेळा पाहिलं मी तुला चोरताना इंधन. जाऊ दे बा, जाऊ दे बा, जाऊ दे, इंधनासाठी काय झगडे करायचं आहे? तू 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 इंधन नेलं नाही का? तुला इंधन नेलं नाही का? भले मी ना आज पाहिलं नाही, माझ्या बायकोनं पाहिलं नाही, पण तूनच नेलं इंधन.
मले चोट्टी म्हणता काय तू? मले चोट्टी म्हणता? हा, मले चोट्टी म्हणता? तुही बायको चोट्टी आहे, तुहीच बायको चोट्टी आहे, तुहीच बायको चोरते इंधन मायवाला नेती.
अरे बापा, उलटा चोर कोतवाल को डाटे. हिनं हिचं इंधन कधी नेलं? हा, हिच्या घरात कंपाऊंड आहे, घरात नेऊन इंधन घालून टाकते हे. आ, हिच्या घरात जाता येत नाही, काच काही नाही. आमच्या पटंगात इंधन राहते सर्व आमचं मागची इथं. आ, आणि हिच्या घरी कधी इंधन नेलं आणलं मी ना सांगा. आ, काय बाई आहे हो हे, खरंच उभ्या उभी हे वाली बाई खोटी बोलते.
बोलता तर येत नाही हो तुले. हा, उलटा चोर कोतवाल को डाटे म्हणतो. बोलायचं शिक पहिले आणि मग दुसऱ्यावर आड घेत जा इंधनाचा. सांगू राहिली तर मी बंडीने इंधन आणलं ना माय इंधन कमी दिसून राहिलं. इथं कॅमेरे लावून ठेव ना त्या घराच्या समोर, माहित पडते मग कोण होय ना कोण नाही तर. इंधन नेलं तुया मीना का कोण नेलं तर.
ए घुबडे, आता अशी फोडीन ना तू याला केस माजल्यासारखी करशील तर लक्षात ठेव तू. हा, मले सांगू राहिली बोलता नाही येत तर तुझ्यासारखं बोलताच नाही येत मले. त्या तोंडाले कोण लागन वा? आ, चोट्ट्या वानाचे, तू फक्त दिस मले. हा, इंधन नेतानी तुला अशी आपटना धरून तुझ्या याच्यावरच बसतो मी आता छातीवर चांगली नागिनसारखी, लक्षात ठेव तू. हा, फक्त दिसलीच पाहिजे मले. आणि याच्यानंतर माझ्या काड्या कमी दिसू दे, काड्या कमी दिसू दे. हिचं इंधनच पाहतो मी. थांब थांब, को तुझ्यावाला इंधन कसं पाहायचं ना माझ्या इंधन तुझ्यावाल्या घरी मला चांगल्या तऱ्हेने माहीत आहे. तू दाखवत नाही ना इंधन, कशी दाखवशील, कशी दाखवशील? घालून ठेवलं ना कंपाऊंडमध्ये अंदर, कशी दाखवशील हो? माहीत आहे ना आपणच नेलं बा म्हणून इंधन, कशी दाखवशील? खरी असती तर दाखवलं असतं.
ते नाव नाव कोरलं का हो त्या डेयावर? आ, त्या काळ्यावर नाव खोडलं तुमच्या दोघा नवरा बायकोचं? अंजनीनं हे आनंद नाव नाव कोरलं का हो?
अहो, नाव नाही कोरलं. बाई इंधन मला माहित नाही का? हा, कसं केलं काय केलं? मोठ्या मोठ्या डेया आहे माझ्या चांगल्या, आणि तुला कुठून आणल्या डेया? त्या नवऱ्याचं जात नाही इंधनाले फिरणारे, आणि मला तर कधी दिसला नाही, तू कधी जात नाही. मग त्या घरी इंधन कुठं आलं पाहू दे ना मग आमचं. तुम्ही नेलं नाही ना, मग कधी येतं पाहू दे ना इंधन आमचं.
माझ्या घरात घुसून दाखव ना, दाखवा दोघं नवरा बायको घुसून, मग सांगतो तुम्हाला कसं राहते तर. हा, मायावर आड घेते इंदाचा, ह्या टालम्या इंजाचा.
जाऊ द्या हो, हिच्या तोंडाला नका लागू, चला घरात. हे, सकाळी सकाळी हिचं तोंड पाहिलं सारं आणि आता माहित नाही दिवस कसा जाते आणि कसा नाही, तर घुबडीचा तोंड पाहिले. आणि चला घरात, जाऊ द्या, हिच्या मागं नका लागू, फक्त एखादी वेळेस दिसली पाहिजे. पाहतच राहतो ना आता इले. दिसली ना तू अशी आपट ना तुले धरून, हा ते केसच होडतो चांगली आणि हातपायच मोडमाड करतो. हा, आम्हाला नेट लागते इकडं इंधन आणायला. हा, आम्ही एवढा उन्हातानात इंधन आणतो, मी नाही का एवढं मोठं इंधन केलं. हा? जाऊ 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 उली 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 होतही नाही माझ्याकडून. हा, पैदल जाऊ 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 इंधन. बा माया घरच्या माणसानं काल बंडीभर इंधन आणलं. हा, आणि माझ्या घरच्यापेक्षा त्या घरी इंधन लोकायचं चोरू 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 जमा करते. हा, नेट लागते इले उन्हातानात हे करायचं. जसं जाऊन पाय ना थोडीशी, पळत जा ना तिकडं थोडीशी जाऊन, माहीत पडते ना कसं इंधन करा लागते तर.
हो जाय जाय, तूच जाय, माहित आहे आम्हाला कसं कर लागते तर. केलंच नाही का मी ना? सांगून राहिली मोठी तर केलंच नाही मी ना इंधन, इंधन केलंच नाही, तूच देतो माझ्या घरी आणून. हा, घेव ये गंगे, घेव ये गंगा.
आम्ही काड्या करतो, आम्ही इंधन आणतो उन्हातानात, तर तुले म्हणतो घेव गंगा म्हणून. बाबा चला, इले फक्त दिसू तर द्या, हिचे हातपायच मोडमाड करतो काडीन चांगली अशी दे टेम्प्या टेम्प्यानं झोडपतो ना.
हो जाय जाय जाय, माय बी मी नाही बी तुझे तोंड पाहिलं तर माझा दिवस चांगला नाही जाईल. जाय.
तू निघ माया घरून, तू निघ, तू आली माया घरी, तू तू इथं माया अंगणात, हे माया अंगण आहे, चाल निघ तिथून, चाल निघ. हा, आणि उद्या तू सकाळी मोटर लाव फक्त, ते मोटर नाही तोडीन ना तर मी नावाची अंजनी बाई नाही, लक्षात ठेव तू.
तोडून तर दाखव माई मोटर, सांगतो ना मग तुला एक थेंब पाणी भेटू नाही देत मी, लक्षात ठेव. हा, एक गुंड पाणी नाही भेटू देत, मोटर लावतो मी इकडं सकाळी, आणि तुला भेटूच देत नाही, आता भेटू नाही देत बाई तुला पाणी.
काय मग तुला असं वाटते तुला नवरा आला, तुझी मोटर आणून दिली नाही तर आमच्या घरी पाणी भराली. हा, गुंड घेऊन देवा अंजनी बाई दोन गुंड, देवा अंजी बाई तीन गुंड. हा, आणि आता मोटर आणली, मोटर लावून राहिली तर आम्हाला सांगू राहिली. हा, उद्या तुझ्यापेक्षा मोठ चांगली मोटर मोठी आणतो. हा, कसं येते त्या घरी पाणी ना ते मी पाहतो. माया बायकोली म्हणून राहिली तुला पाणी टेंबर येऊन येते पाय तुले आजच्या आजच मोटर आणतो तर लावून देतो आमच्या घरी मोटर फिट करतो, कसं येते तुला पाणी तर ते मी पाहतो. हा, मला सांगू राहिली तिच्यासोबत मी चांगल्यानं बोललो तर माया अंगावर तर येऊन राहिली. हा, बाईची जात असून असं वाटतं बाईची जातोय, काय बोलत आहे.
हे कशी वाटते व? आ चंदा, हे साडी कशी वाटते? बरी वाटते ना हलकी फुलकी? आणि तिले अशा ह्याच्यात ना हलकं फुलकं जास्त मेकअप हे ते नको करू म्हणा, साधं भोळेच कर म्हणा. आपण साधं साधंच करून राहिलो ना, तर साधं भोळेच कर म्हणा. ही पांढऱ्या कलरची घे म्हणा, चांगलं आहे उन्हातानाचं आणि तिले बी चांगलं राय. मार भारी भारी घे ना, ते सांभाळणं नाही तिची जीवाची येले आणि त्या लेकराचे येले पोटात आहे त्याचे, आणि ते पिसायल्यावानी होईल उन्हाचं आहे तर. हे घे ना म्हणा, पांढरीवाली चांगली दिसते. हो, मला बी हेच आवडली पांढरी, मला बी आवडली हेच. काय का हो, रोशनी, हे पांढरी कशी वाटू राहिली हो? चांगली वाटू राहिली आहे, चांगली वाटू राहिली, मस्त आहे, मस्त आहे. असे बी मला साडी गिडी घालता येत नाही, तर एवढं भारी भारी कुठं हे करीन मी? पहिलेच मध्ये घाबरल्यासारखं होते आणि माझी तब्येत बरोबर नाही, तर मी काही एवढं हे करणार नाही. मी साधं भोयच करणार. मला काही मी एवढा मेकअप ना फेकअप काही करणार नाही आणि काहीच नाही करणार. तर मी साधं साधंच घे, माझ्यासाठी साधंच घे. चांगली आहे ती पांढरीवाली, मलाही आवडली.
हो, मस्त आहे, मस्त आहे.
हा घ्या हे, हे घ्या. मस्त आहे हे. हे साडी मस्त आहे पांढरी, तुमची चॉईस मस्त आहे, एक नंबर. काय दुकानवाले शायने हे ना नेहमी बडाव चढाव करूनच बोलते. हा, गिरायकासोबत घेतलं पाहिजे म्हणून एक नंबर चॉईस आहे म्हणते, म्हणजे आपल्यालाच उल्लू बनवते ही. मग घेऊन टाके निर्मलाबाई, हेच साडी घेऊन जा. सूरजचे कपडे तर झाले घे ना. सूरजले पांढऱ्या कलरचं आणि याचं हिचंही पांढऱ्या कलरचं, म्हणजे मॅचिंग मॅचिंग होऊन जाते. हलकं फुलकंच घेऊ आपण. येणं केलंच तसं ना, आता काही शौक पाणी करायचे नाही जास्त, साधं साधंच करायचं. आणलं लयच त्याले तेवढंच लय म्हणा, आता करून ठेवला कारनामे. जाऊ दे ना माय, आता काय नुसती लग्न होईपर्यंत त्याला काय टोमणेच देतं. जाऊ दे ना, तशी तू आजी बनणार ना, मी आजी बनणार, दोघी आजीच बनू. जाऊ दे ना, खुश राहायचं माणसानं आता. पण नाही का तिले जास्त असं जड जड वस्तूही नाही करायचं. करायचं का मग पॅक? पॅक करायचं का? याचा आवाज कसा आहे हो पोरीवानी? हा निर्मलबाई, याचा आवाज कसा आहे हो पोरीवानी? पोरगी होय का पोरगं होय तर काय माहित. ते आवाज कसा आहे रे? असं का बोलतो रे? आ
काय तुम्ही बी.
आता कसं बोलले, आता कसं बोलले म्हटलं तुम्ही? आता बाबा आवाज तुमचा, मग आणि काय झालं होतं?
मी नाही बोललो, मी नाही बोललो. ते मागची पोरगी आहे ना, ते आमची सेल करते कपडे ठेवाली होय तुम्हाला, तिकडं बोलून राहिली कराचं का पॅक, कराचं का पॅक. आणि मी तुमच्यासोबत बोलून राहिलो म्हणून तुम्हाला असं वाटलं का माझ्या आवाज. तसं नाही होय.
आपल्याला पोरीवानीच आवाज आलता ना हो याचा, असं वाटे हेच बोली आहे का नाही निर्मलाबाई? काय माहित का बापा, आपण खालतं म्हणून टाकून आहे ना साडी कडपात, तर माझ्या लक्षही नाही कोण होय ना कोण नाही तर. काय घ्यायचं साडीनं सूरजचे कपडे झाले. हा आपण तर काही एवढं हे नाही आहे म्हणा, आपलं कसंही असलं चालते आणि सगळंच झालं. मग आता काय राहिलं घ्यायचं? सूरज, सूरज, मी काय म्हणलं, मला 2000 रुपये देजो तू. हा आई बाबाजवळ पैसे नाही आहे आणि त्याच बाबाकडून घेऊन राहिली उसने. तू मला 2000 रुपये देशील ना मेकअपसाठी? मेकअपसाठी देशील ना रे 2000 रुपये?
घे ना तुम्ही मेकअपले पैसे. 2000 रुपये पाहिजे, 2000 पाहिजे, 3000 घे, पण मग मेकअप नको करू. मोठा चांगला दिसते, त्याला आवडीने दिसते, मारते मेकअप उतरला की त्याला ऊन जास्त सारं काय काय दिसते. पाहिलं मी ना, पोरी दिसते तर पहिले चांगलं दिसते मस्त आणि मग दिसते लावडी निवानी.
तू काय पोरीचे तोंडच पाहत राहतं का रे? हा नुसते तोंडच पाहत राहतं का? कोण कसं दिसते कोण कसं, तुला कसं माहित पोरीचे?
मेकअप उतरल्यावर चांगल्या नाही दिसत म्हणून.
काय पाहा लागते हो तोंड? आपापच दिसते लग्न केल्यावर पोरी. सामान मान मटक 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 करते, हलू हलू निसत्या ह्या ह्या ओढण्या हलवत जाते बाबा निसत्या. हा, काय रे पाहा लागते? आपण पाहिले नाही तर समोरून जाते. मोठे शायनर आहे ना तुम्ही पोरी, पोराले कसं हे करायचं सर्व समजते. हो, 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 हो.
आवाज ऐकू येऊन राहिला का हो? सूरजचा आणि रोशनीचा? काय बोलून राहिली होती? मटक मटक म्हणून राहिला बापा सूरज, काय म्हणून राहिला आणि काय नाही तर मला नाही माहित. जाऊ दे, त्याचं माया काय चालू असेल काही आपसात, जाऊ दे. माय बाई, हिचा चेहरा काऊन असा झाला बाप्पा? आ अंजनी बाईचा अशी काऊन बसली चुरमुरल्यावानी? काऊन अंजनी बाई अशी बसली वा चुपचाप विचार करत? काय झालं? काय झालं अंजनी बाई? अय.
अमाय, अंता होय का हो? अंता होय का हो? हा, बोल ना, बोल ना, काय म्हणून राहिली, काय म्हणतं? माय लक्ष नव्हतं हो, माय असं असं लक्ष होतं मायावाला. बोल ना, बोल ना, काय झालं?
काही नाही, डब्बी पाहिजे होती मला, इस्त्याची डब्बी. इस्त्याची डब्बी दे ना एक. आणि तू काऊन अशी विचार करत बसली? काय झालं हो असं?
काही नाही, काही नाही, काही नाही. तुला काय पाहिजे? इस्ते डब्बी पाहिजे का? बरं बरं, देतो ना, देतो ना.
गंगीच्या घरी गेली होती बिचारे इस्ते डब्बी मागाले थोडीशी, तर गंगीच्या घरी आहे नाही वाटते, तर मग मी म्हटलं चला दुकानातूनच घेऊन येतो.
गंगीचं नाव नको घेऊ माझ्यासमोर, नालायक बाईचं नाव नको घेऊ.
काय झालं वा? काय झालं? नाव नको घेऊ म्हणतं, काय झालं?
अरुणच्या बाबाच्या अंगावरच आली बिचारी, तर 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 तर. आ माणसाच्या अंगावर येते काय बाई होय का हो? माझ्या घरचं इंधन चोरून नेलं आणि मला दोन तीन मोयाचं इंधन नेलं चांगलं चोरून. उलीसं तिलसं दोन तीन काड्या नेल्या का चांगल्या मोठ्या मोठ्या डे. कालच इंधन आणलं बाई आम्ही आणि इन चोरून नेलं. आणि चाल म्हणलं त्या घरात दाखवाले तर न्याले तयार नाही. तू घर घुसून तर दाखव म्हणते, माझ्या घरात घुसून तर दाखव म्हणते. आ आणि तिच्या अरुणचे बाबा बोलून राहिले ना, तर त्याच्या अंगावर तर तर गेली आणि चांगले बोलून राहिले का बा बाई बाई करू करू आणि तर तर गेली बिचारे अंगावर. आ आणि त्या माणसाने एखादी चापट मारली असती तर हेच म्हणलं असतं, हिनंच म्हणलं असतं नवऱ्याले, असं झालं आणि तसं झालं. आ हे माणसाच्या अंगावर बरोबर आहे का हो जाणं बाईनं? हा मग माणसाचं दिसून पडते, हे काही बोलते, आ आडवं तिडवं बाया बोलून देते माणसाले आणि मग माणसानं कमी जास्त बोललं म्हणजे मग त्याच्यावर हे करते, मग असा बोलते तसा बोलते, मग माणसाचं दिसून पडते, बायाचं नाही दिसून पडत. हा बायाले कधी हे करते आणि माणसाचं लगेच दिसून पडते, ह्या बायाचं नाही दिसून पडत.
जाऊ दे माय, ते बाईच तशी आहे, तू तिच्या तोंडाला काय लागतं आणि तू इंधन बरोबर ठेवत जा आणि त्याला का नाही हे करून ठेव ना, आजूबाजून चार पाच डोळे हे लाव आणि डेया लाव आणि त्याला तार बांधून ठेव, तार बांधून ठेव, म्हणजे तिला हेच नाही करता आलं पाहिजे, काढताच नाही आलं पाहिजे, असं करून ठेव ना. मी ना तसंच केलं बाई माझ्या घरामागं.
हो, आता तसंच करा लागन मले बी, तसंच करा लागन. म्हणतो मी अरुणच्या बाबाले, ह्या बाईचा काही भरोसा नाही आहे, हे तर लंबच करून इंधन 12 महिन्यासाठी इंधन केलं मी ना.
गॅस तर ठीक आहे, पण कधी कधी गॅस जाते न राहिले वेळेवर पैसे, नंबर नाही लागत, काही नाही लागत. तर मग असं दोन चार काड्या असल्या का स्वयंपाक होऊन जाते बाहेरच केला तर चुलीवर. हां, उन्हाळ्या गिन्हाळ्याचं आणि थंडी मंडीचं, आता हिवाळ्या मिवाळ्याचं बाहेर इस्त करून थोडंसं बसलं, तिथंच स्वयंपाक, तिथंच सर्व काही आणि मस्त हे होते. म्हणून पाहिजे बाई थोडंसं. तसं तर गॅसवर करतोच आपण, पण मग अडी नडीले कामी पडते. हा, ह्या बाईनं बाई मायावाली गंजीच खाली केली इंदाची.
ते ना तारानं हे कर चांगली इन्नाले चांगले रचून ठेव काड्या मस्त आणि चांगलं हे कर पॅक मस्त.